दिवसेंदिवस होत जाणाऱ्या पर्यावरणाचा ऱ्हास व भावी पिढींसाठी पर्यावरण संवर्धनाची गरज लक्षात घेऊन संतनगरी शेगावमधील काही पर्यावरणप्रेमी एकत्र येऊन त्यांनी पर्यावरण संवर्धनासाठी Maharashtra दिनाचे औचित्य साधून 1 मे 2019 रोजी गो ग्रीन फाउंडेशन शेगाव ह्या संस्थेची स्थापना केली. गेल्या 5 वर्षापासून सलग 260 रविवारी 2 तास वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनाचे कार्य करत ही संस्था अनेक नैमित्तिक पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्यात आले. हे कार्य नेटाने करत आहे. आतापर्यंत गो ग्रीन फाउंडेशनने शेगावात शेगाव परिसरात मानवनिर्मित श्रमवन, ऑक्सिजन पार्क, ब्रह्मांडवन, मोक्षवन, स्मृतिवन, राजस्व वन, स्वातंत्र्यवन व न्यायवन यांसारखी घनवन तयार करून आतापर्यंत 8 ते 10 हजार वृक्ष लागवड करून त्यांचे संगोपन केले. Maharashtra दिनाचे औचित्य साधून सकाळी संतनगरी शेगावात वृक्षदिंडी काढून पर्यावरण जनजागृती याचे नारे देत जनजागृती करण्यात आली. शेगाव दिवाणी न्यायालय परिसरातील गो ग्रीन द्वारा निर्मित न्यायवन वृक्षवनाच्या सावलीत ह्या वृक्षदिंडीचा समारोप करण्यात आला. सप्तशृंगी इंग्लिश विद्यालयातील शिक्षक विद्यार्थ्यांसोबत गो ग्रीन सदस्यांनी मेहनत घेतली. यावेळी मंचावर उपस्थित शेगावच्या माननीय न्यायाधीश, शेगावचे पत्रकार संघाचे अध्यक्ष महेंद्र मिश्रा, उद्योजक सचिन गणोरकर तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त करत गो ग्रीन परिवाराची सराहना केली. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Buldhana.